महानगरपालिका निवडणुकांचा बिगुल अखेर वाजला आहे. शहराच्या राजकारणात आता चांगलीच रंगत येणार असून तेवीस डिसेंबरपासून निवडणूक प्रक्रियेच्या पहिल्या टप्प्याला सुरुवात होत आहे. नामांकन अर्ज दाखल करण्यापासून ते मतदान आणि निकालापर्यंत संपूर्ण निवडणूक कार्यक्रम निवडणूक आयोगाने जाहीर केला आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती देत आहेत citynews प्रतिनिधी रोहित खडे.
अखेर भावी नगरसेवकांची प्रतीक्षा आता संपणार आहे. उद्यापासून म्हणजेच मंगळवार तेवीस डिसेंबर पासून महानगरपालिका निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याला आता सुरुवात होणार आहे. तेवीस डिसेंबरच्या सकाळी अकरा वाजतापासून नामांकन अर्ज दाखल होण्याला आता सुरुवात होत आहे. तेवीस ते तीस डिसेंबर दरम्यान हे नामांकन अर्ज दाखल होऊन एकतीस तारखेला छाननी आणि दोन तारखेला जे जे आहेत उमेदवारी मागं घेण्याचा अर्ज तारीख आहे आणि त्या पंधरा तारखेला महानगरपालिकेची निवडणूक होणार आहे आणि सोळा तारखेला जे आहे महानगरपालिका निवडणुकीची मतमोजणीची प्रक्रिया अमरावती शहरामध्ये पार पडणार आहे. एकूण पाच झोन मध्ये उद्यापासून जे आहेत मोठ्या प्रमाणात नागरिक भावी उमेदवार जे आहेत आपला नामांकन अर्ज दाखल करण्याकरिता तेथे दाखल होणार आहेत. कॅमेरामॅन मोहन विश्वकर्मा सह मी रोहित कडे, पाहत रहा citynews_amravati.
तर अशा प्रकारे महानगरपालिका निवडणुकांचा बिगुल वाजला असून पुढील काही दिवसात शहरातील राजकीय घडामोडींना वेग येणार आहे. निवडणुकीशी संबंधित प्रत्येक अपडेटसाठी आमच्यासोबत बघत रहा citynews.